नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी खुशखबर, मिळणार किमान 10,000 रुपये पेन्शन. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत येणाऱ्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. येत्या 1 एप्रिल 2025 पासून एकात्मिक पेन्शन योजना सुरू करण्यात येणार आहे. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर किमान पेन्शनची हमी मिळणार आहे. सरकारने या संदर्भात अधिसूचना देखील जारी केली आहे. ही योजना अशा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू होईल जे राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत येतात आणि ज्यांनी या योजनेचा पर्याय निवडलेला आहे. एकात्मिक पेन्शन योजनेचे ठळक मुद्दे काय आहेत पहा मित्रांनो. ही योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. योजनेअंतर्गत सुनिश्चित पेन्शन मिळेल. सेवानिवृत्तीच्या वेळी मिळणारे सुनिश्चित पेन्शन हे निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% असेल. किमान 25 वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर पूर्ण सुनिश्चित पेन्शन मिळेल. 10 वर्ष किंवा त्याहून अधिक सेवा केल्यानंतर निवृत्त झाल्यास किमान 10,000 रुपये प्रति महिना पेन्शनची हमी. योजनेची पात्रता काय आहे पहा मित्रांनो. जारी केलेल्या अधिसूचनेनुसार या योजनेअंतर्गत सुनिश्चित पेन्शन फक्त 10 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सेवानिवृत्तीच्या तारखेपासून लागू होईल. या व्यतिरिक्त FR 56 जे केंद्रीय नागरी सेवा वर्गीकरण नियंत्रण आणि अपील नियम 1965 अंतर्गत दंड नाहीच्या तरतुदीनुसार सरकारद्वारे निवृत्त केलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अशा निवृत्तीच्या तारखेपासून आणि 25 वर्षाच्या किमान सेवा कालावधीनंतर सेवानिवृत्तीच्या बाबतीत ज्या तारखेला असा कर्मचारी सेवानिवृत्त झाला असता जर सेवा कालावधी निवृत्तीपर्यंत सुरू झाली असती त्या तारखेपासून लागू होईल. महत्त्वाचे मुद्दे काय आहे पहा मित्रांनो. कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकल्यास, बडतर्फ केल्यास किंवा त्याने राजीनामा दिल्यास सुनिश्चित पेन्शन मिळणार नाही. अशा प्रकरणामध्ये एकात्मिक पेन्शन योजनेचा पर्याय लागू होणार नाही. या योजनेत कर्मचाऱ्यांना NPS प्रमाणे मूळ वेतनातून 10% योगदान द्यावे लागेल. सरकार 18.5% योगदान देईल. अशा प्रकारे एकूण योगदान हे 28.5% असेल. किमान 10 रुपये पेन्शनची हमी. मित्रांनो, जारी केलेल्या अधिसूचनेत असे म्हटले आहे की नमूद केलेल्या इतर अटीच्या पूर्ततेनुसार योजनेअंतर्गत सुनिश्चित पेन्शन तेव्हाच मिळेल जेव्हा पूर्ण सुनिश्चित पेन्शनचा दर हा सेवानिवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% असेल. पूर्ण सुनिश्चित पेन्शन किमान 25 वर्षाच्या सेवेनंतरच देय होईल.
कमी सेवा कालावधीच्या बाबतीत प्रमाणशीर पेन्शन स्वीकार्य असेल. जर निवृत्ती 10 वर्ष किंवा त्याहून अधिक सेवेनंतर झाली तर किमान 10,000 रुपये प्रति महिना पेन्शनची हमी दिली जाईल. या व्यतिरिक्त किमान 25 वर्षाच्या सेवेनंतर स्वेच्छा निवृत्तीच्या बाबतीत सुनिश्चित पेन्शन त्या तारखेपासून सुरू होईल ज्या तारखेला कर्मचारी सेवानिवृत्त झाला असता, जर तो सेवेत कायम राहिला असता. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.